लाडकी बहीण योजना सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची खुश खबर आलेली बघा आणि नेहमीप्रमाणे सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट देत आहे. आपल्या चॅनलवर नेहमीप्रमाणे पहिल्यांदा वितरणाची अपडेट येत असते. सध्या थोड्याच वेळापूर्वी नोव्हेंबरच्या सतराव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. पुरावा पण दाखवणार आहे, काळजी करायची गरज नाही. त्यामुळे आज किमान तुम्ही सर्व खुश पाहिजे की वितरणाला सुरुवात झालेली आहे. आपण खूप दिवसापासून या वितरणाची वाट पाहत होतो. बऱ्याचशा लाभार्थ्यांना वाटत होतं की दोन तीन महिन्याचे हप्ते पेंडिंग पडतील, दोन महिन्याचे ते पडलेलेच आहेत, पण त्याच्यामध्ये पण कोणत्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे त्यावर जे आपण याच व्हिडिओमध्ये बोलूयात. आता बाकी हप्ते का नाही आले त्यावर पण आपण बोलूयात. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, थोड्याच वेळापूर्वी वितरणाला सुरुवात झालेली आहे. एकदा पुरावा दाखवतो बघा. नेहमीप्रमाणे सर्वात अगोदर तुम्हाला मी पुरावा दाखवत आहे बघा. इथे दिसतंय बघा, लाडकी बहीण योजनेचं नोव्हेंबर महिन्याचं वितरण चालू आहे बरं का. फक्त सतराव्या हप्त्याचंच वितरण होत आहे सध्या. परत सांगतोय, सतराव्या हप्त्याचं. आणि किती रुपये मिळत आहेत हे बघा, पंधराशे रुपये मिळत आहे. हे बघा, लाडकी बहीण योजनेचे किती रुपये, पंधराशे रुपये. कधी वितरण सुरू झालं परत तारीख बघून घ्या, एकतीस डिसेंबर. आज तारीख किती आहे, एकतीस डिसेंबर. महिन्याच्या अगदी शेवटीला का होईना, वर्षाच्या अगदी शेवटीला का होईना, पण मात्र वितरण सुरू झालेलं आहे. त्यामुळे सर्व आज लाडक्या बहिणी खुश पाहिजे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे बघा, बरेच बऱ्याचशा लाडक्या बहिणींना वाटत असेल की सर तीन हजार रुपये मिळायला पाहिजे होते एकत्रित, त्यावर पण आपण सविस्तर बोलूयात. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज तरी किमान सर्व लाडक्या बहिणी खुश पाहिजे, कारण आज जे आहे फायनली वितरणाला सुरुवात झालेली आहे. आता तुमच्यापैकी काही लाडक्या बहिणी अशा पण असतील की सर आम्हाला अजून पैसे आले नाही, मग आम्हाला कधीपर्यंत येणार? थोड्याच वेळापूर्वी वितरण सुरू झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला पण पैसे येतील, काही काळजी करायची गरज नाही. नेमकंच वितरण चालू झालेलं आहे. वितरण हे पुढील जे आहे काही दिवस अजून चालूच राहील, त्यामुळे कोणी काही काळजी करू नका. या वितरणाच्या संदर्भात प्रचंड तुमच्या मनामधले प्रश्न आहेत, तर ते मी एक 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 प्रश्न घेणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.